नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता रव्याने तर सत्या आणि मीरासाठी छान असं डिनर प्लॅन केलेलं असतं. तिथे ते दोघं आलेले सुद्धा असतात. आता या डिनरच्या प्लॅनमध्ये कसा खोडा घालायचा यासाठी निरूपाने थेट आता आपल्या संपूर्ण कुटुंबासकट तिथे एंट्री मारलेली असते आणि लगेचच आता तिथे सगळेच एकमेकांकडे पाहत असतात. मनातल्या मनात मीरा म्हणत असते, ही सासूबाई ना खरंच आमच्या दोघांमध्ये फक्त आणि फक्त वितुष्ट निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. आता कुठं रवी भाऊजींनी आमच्या दोघांमध्ये काहीतरी चांगलं निर्माण हो नातं यासाठी काहीतरी केलंय, पण हे सासूबाईंना बघवत नाहीये. आणि अशातच आपण पाहतोय आता निरूपा म्हणत असते, अरे पनवती तू इथं कसा? त्यावर मात्र लगेचच आपण पाहतोय आता सत्या म्हणत असतो, ए निरूपा, मला काय माहीत नाही असं दाखवतेस का तू? मला सगळं कळलंय, तू एक नंबरची लबाड आहेस, लबाड. तू नक्कीच इथे काहीतरी खोडा घालण्यासाठी आली असशील. त्यावर लगेचच आता आपण पाहतोय आता सुधाकरराव म्हणत असतात, चल निरूपा, या दोघांना इथे बसू दे, आपण दुसऱ्याच कोणत्या तरी हॉटेलमध्ये जाऊन खाऊया, जे तुला खायचं असेल ते. आणि अशातच आपण पाहतोय निरूपा म्हणत असते, आपल्या पोराचं स्वतःचं हॉटेल असताना आपण दुसरीकडे जायचं, माझ्या मनाला नाही पटत आहे. आणि लगेचच आपण पाहतोय आता नाईलाज असतो तिथे सुधाकरला काहीच बोलता येत नाही आणि सगळेच मोठा टेबल करून गोल असे एकमेकांकडे बघून जेवत असतात. त्याच दरम्यान आपण पाहतोय आता सत्या म्हणत असतो, काय रे फुसक्या, तू पण आलायस का खायला? त्यावर मात्र आता पंकज म्हणत असतो, ए सत्या, चांगलं बोलायचं असेल तर बोल, नाहीतर माझ्याशी बोलू नको. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, तू अशी चांगलं बोलायचं आणि मला सांग, इथे खातोयस तू, पण त्याचे पैसे कोण देणार रे? त्यावर मात्र आता निरूपा म्हणत असते, पनवती, तुला पैसे द्यायचे आहेत असं कोणी म्हटलंय का रे? मग त्याच्या खाण्यावर का आलास तू? त्यावर लगेचच सत्या म्हणत असतो, काय ना तुझा हा जो पंकज आहे ना पंकज, हा पैशासाठी काय बी करू शकतो. आता मात्र हे सगळं बोलणं देविकाही ऐकत असते आणि लगेचच आता देविका सत्याकडे मोठे डोळे करून पाहत असते. त्याच दरम्यान लगेचच आता सत्या म्हणत असतो, ए देविका, डोळे मोठे करून वटारून माझ्याकडे बघू नको, तू तुझ्या पंकजला अजून ओळखत नाही. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, बेबी मी तुला सांगतो कसं आहे सगळं. त्यावर लगेचच सत्या म्हणत असतो, ए फुसक्या, तुझ्या बेबीला मी सांगतो सगळं, तू कसं आहेस ते. आणि लगेचच आपण पाहतोय सत्या म्हणत असतो, हे बघ हे देविका का फेविका, एक गोष्ट लक्षात ठेव, हा जो तुझा नवरा आहे ना नवरा, हा एक नंबरचा लबाड आहे. आणि तुला माहिती आहे का, एक गोष्ट कायम लक्षात ठेव, तो पैशासाठी काय बी करू शकतो. काय बीचा अर्थ कळतो का तुला? काय बी. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता देविकाची चांगलीच घाबरगुंडी झालेली असते. ती स्वतःशी बोलत असते, जेव्हा या पंकजला कळेल की माझ्याकडे काहीच नाहीये, माझे वडील बाहेरगावी नाहीयेत, त्यांचे 5 स्टार हॉटेल नाहीयेत, मात्र हा पंकज माझी चांगलीच हालत खराब करणार आहे. कसं कसं मी सत्याला सामोरं जाऊ, असं देविका स्वतःशी बोलत असते. त्याच दरम्यान आपण पाहतोय आता पंकज उठून उभा राहतो आणि म्हणत असतो, ए सत्या, व्यवस्थित बोलायचं तर बोल, नाही तर माझ्या डोक्यात जाऊ नको तू. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता सत्या म्हणत असतो, थांब ना, अजून सांगू दे मला तुझ्याबद्दल. आणि लगेचच सत्या म्हणत असतो, ए पंक्याची देविका, एक गोष्ट लक्षात ठेव, हा जो तुझा आहे ना फुसक्या, हा आहे ना, हा लग्नातून पळून गेला होता पैशासाठी. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच पंकज म्हणत असतो, गप्प बस, पप्पा मला पैसे देणार होते, त्या बेसवर मी करणार होतो. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता फायनली देविकाच्या समोरच आता पंकज म्हणत असतो, मी हिच्याशी लग्न करायला तयार झालो होतो फक्त पैशासाठी. आता मात्र मीराकडे या पंकजने बोट केलेलं असतं आणि लगेचच सत्या म्हणत असतो, ए फुसक्या, तिच्याकडे बोट करू नको, आधीच सांगतो तुला. पण काही केल्या हा पंकज ऐकतच नसतो. आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, शेवटचं सांगतोय तुला, तिच्याकडे बोट दाखवू नको, बायको आहे ती माझी. हे वाक्य ऐकल्यावर आता मीराला खूपच बरं वाटलेलं असतं. मीरा सत्याकडे खूपच प्रेमाने पाहत असते. आज चार चौघात जणू सत्याने असं काही म्हटलेलं असतं जे मात्र मीराला खूपच आवडलेलं असतं. अशातच आता बार बार सांगून सुद्धा पंकज ऐकत नाहीये, फक्त आणि फक्त मीराकडे बोट करतोय. हे आता सत्याला अजिबात आवडलेलं नसतं. सत्या लगेचच म्हणत असतो, थांब तुला आता दाखवतोच. आणि थेट आता सत्याने थेट सगळ्यांसमोर पंकजचं बोटच धरलेलं असतं आणि काडकन मोडलेलं असतं. अशातच पंकज आता म्हणत असतो, मम्मा मम्मा माझं बोट मोडलं. आणि लगेचच आता निरुपाई म्हणत असते, अरे सोड. आता मात्र पंकज वेड्यासारखं करत असतो, मम्मा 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 माझं बोट. आणि अशातच आता थेट सत्याने त्याचा हात धरलेला असतो आणि टेबलावर थेवट त्याच्यावर 2-3 फाईट मारलेले असतात आणि म्हणत असतो, ए फुसक्या, एवढा कसा कमजोर रे तू. आणि अशातच आता तो आपलं बोट मोडलंय याच आवाजाने नाचत असतो. देविका आता हे सगळं पाहून घाबरलेली असते. देविका म्हणत असते, काय माझं खरं नाही, ज्यावेळी या लोकांना कळेल की खरंच माझं काहीच नाहीये, तर मात्र मी काय करू, कोण माझ्या बाजूने उभं राहणार आहे? आणि असा आता नको नको तो विचार देविकाच्या मनात येत असतो. फायनली देविकाने ठरवलेलं असतं, आता काहीही झालं तरी मला लवकरात लवकर माझं सत्य हे सगळ्यांना सांगावंच लागणार आहे. एन मोमेंटला दुसऱ्या कोणाकडून कळण्याच्या आधी जर मी सांगितलं तर ते कुठेतरी सेफ असणार आहे. अशातच आता मीरा थेट देविकाकडे पाहत असते आणि देविका खूपच घाबरलेली आहे हे आता मीराच्या लक्षात येतं. लगेचच आता मीरा देविकाकडे जाते आणि म्हणत असते, देविका काय झालंय, तू काय एवढी घाबरलीस? निरूपा फक्त आणि फक्त पंकजकडे लक्ष देत असते. आणि अशातच आता देविका मीराला म्हणत असते, मीरा एक विचारू का तुला? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, विचार ना. देविका म्हणत असते, काय ना मीरा, उद्या समजा मला तुझी गरज असेल तर तू मला मदत करशील का? त्यावर मात्र आता मीरा म्हणत असते, देविका हे काय विचारणं झालं का? अगं कशाबद्दल मदत हवी फक्त सांग मला. अशातच आता देविका म्हणत असते, मदत ॲक्च्युली मला मदत नकोय, मला तुझे सपोर्ट हवाय. त्यावर मात्र आता मीरा म्हणत असते, अगं तेच ते सांग ना कशाबद्दल पाहिजे. त्यावर आता देविका म्हणत असते, मी खूप मोठं सत्य तुमच्यापासून लपवलंय. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच मीरा म्हणत असते, सत्य? कसलं सत्य? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, माझं माझं ती आता बोलणारच असते की माझं या आधी सुद्धा एक लग्न झालंय आणि मला एक मुलगा सुद्धा आहे. पण एन मोमेंटला आता लगेचच आता सत्या म्हणत असतो, ऐ धुमके तू ये इकडे. आणि लगेचच आता देविकाचं बोलणं राहतं. देविका म्हणत असते, मीरा सत्या तुला बोलवतोय. आणि लगेचच आता मीरा सत्याकडे जाते. मीरा म्हणत असते, काय हो, काय झालं, कशाला बोलवलीत? त्यावर लगेच सत्या म्हणत असतो, हे बघ इथे थांबण्यात आता काहीच अर्थ नाहीये, आपली सरप्राईज पार्टी तर जबरदस्त झालेली आहे. आणि लगेच सत्या आपल्या बायकोला आणि बापाला घेऊन तिथून निघत असतो. बाप म्हणत असतो, ए सत्या, तू जसा माझा मुलगा आहे ना तसा हा माझा पंकज पण मुलगा आहे, मग त्याला तर घेऊन जाऊया. आणि लगेचच सत्या म्हणत असतो, घे मी गाडी काढतो. आणि लगेचच आता तो मीराला आपल्या हाताशी धरतो आणि थेट गाडीत बसवतो. मीराला त्याने थेट पुढे गाडीवर बसवलेलं असतं आणि मागे सगळ्यांना बसवत सत्या घरात आणतो. मित्रांनो, इथे तर आता सत्याने जणू पंकजला चांगलाच धडा शिकवलेला आहे, तरी पण पंकजला अक्कल येईल असं काही दिसत नाही. पण खरंच जेव्हा देविकाचं सत्य समोर येईल त्यावेळेला सगळ्यात जास्त दुःख जर कोणाला होईल तर ते एकमेव या निरूपाला होणार आहे, कारण तिचं स्वप्न हे भंगणार आहे. ती स्वप्न पाहत आहे हिचे वडील परदेशातून बक्कळ पैसा देतील आणि माझा पंकज काहीतरी बिझनेस सुरू करेल, पण तसं काहीच होणार नाहीये. बाकी तुम्हाला भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.